बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावचे कर्तव्यदक्ष सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली होती. राजकीय दबावामुळं ज्यांनी हत्या केली त्या माणसांना पाठीशी घालण्याचे पुरेपूर प्रयत्न झाले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला अनुसरून कायदेशीर कारवाई होऊन योग्य तो तपास होऊन अशा क्रूर प्रवृत्तींना समाजानं थारा देऊ नये. जेवढी होता होईल एवढी भयानक शिक्षा अशा गुन्हेगारांना व्हावी की जेणेकरून कुणाचीही ददात झाली नाही पाहिजे असं कृत्य करण्याची कुणाची हिंमत नाही झाली पाहिजे, कुणी धजावलं नाही पाहिजे. अशा रीतीनं त्यांना शिक्षा देण्याकरिता म्हणून सरकारला, न्यायव्यवस्थेला एक छोटंसं आवाहन करण्याकरिता, आव्हान नाही आवाहन, आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. संतोष देशमुखांना छोटीशी या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्याकरिता दोन मिनिटाची शांतता आपण या ठिकाणी बाळगणार आहोत. सर्वांना विनंती आहे एक साथ.